नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आपलं स्वतःचं घर असावं ही प्रत्येकाची स्वप्नवत इच्छा असते. मात्र घराच्या वाढत्या किमती आणि त्यासाठी घ्यावा लागणारा मोठा होम लोन सामान्य नागरिकांसाठी मोठं आर्थिक ओझं ठरतो. विशेषतः शहरी भागात घर खरेदी करणं म्हणजे आयुष्यभराची बचत पणाला लावावी लागते. यासाठी सरकार आता एक दिलासादायक पाऊल उचलत आहे, ज्यामुळे लोकांना कमी व्याजदरामध्ये आणि सबसिडीसह घर घेता येणार आहे. तर मित्रांनो, नऊ लाखांच्या लोनवर आता सरकार व्याजदरात सवलत देणार आहे. सरकार लवकरच एक नवीन होम लोन सबसिडी योजना आणणार आहे, जिच्या अंतर्गत नऊ लाख रुपयांपर्यंतच्या कर्जावर सरकारकडून व्याजदरामध्ये सवलत ही दिली जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याची घोषणा केलेली आहे आणि लवकरच ही योजना प्रत्यक्षात राबवली जाण्याची शक्यता आहे. या योजनेअंतर्गत अनेक कुटुंबाचे स्वतःच्या घराचे स्वप्न हे आता साकार होणार आहे. या योजनेचा प्रमुख उद्देश शहरांमध्ये राहणाऱ्या निम्न आणि मध्यम उत्पन्नाच्या गटातील लोकांना घर खरेदीसाठी मदत करणे हा आहे. झोपडपट्ट्या, भाड्याचे घर किंवा अनधिकृत वसाहतीमध्ये राहणाऱ्यांना याचा थेट लाभ मिळणार आहे. घर खरेदीसाठी तीन टक्के ते सहा पॉईंट पाच टक्क्यांपर्यंत व्याजदरात सवलत मिळण्याची शक्यता असून ही सवलत वीस वर्षांच्या कालावधीसाठी लागू असणार आहे. सरकारचा पुढचा विचार असा आहे की पन्नास लाखांपेक्षा कमी असलेल्या होम लोनवर व्याज सवलत लागू केली जाईल. सबसिडीची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. अंदाजे पंचवीस लाख कुटुंबांना या योजनेचा फायदा होणार असून पुढील पाच वर्षांमध्ये साठ हजार कोटी रुपये खर्च करण्याचा केंद्र सरकारचा मानस आहे. ही योजना सध्या तयार करण्यात येत आहे आणि लवकरच कॅबिनेटच्या मंजुरीनंतर सुरू केली जाणार आहे. अद्याप अधिकृत अशी तारीख जाहीर झालेली नसली तरी पुढील काही महिन्यांमध्ये ही योजना देशभरात लागू होईल अशी शक्यता ही वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.